गनिमी काव्याने शिवरायांचा पुतळा बसवला, पोलिसांचा हस्तक्षेप, शिवप्रेमी आक्रमक, जमावबंदी लागू. कोल्हापुरातील पट्टण कोडोलीमध्ये शिवप्रेमींनी रात्रीमध्ये गनिमी कावा करत छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवला. परवानगी न घेता पुतळा बसवल्यामुळे पोलिसांनी हटवण्याचा आदेश दिला, पण शिवप्रेमींनी नकार दिला आणि पट्टण कोडोलीमध्ये तणाव झाला. आज या परिसरात तणाव वाढला, त्यामुळे प्रशासनाकडून जमावबंदी लावण्यात आली. गुढीपाडव्याच्या निमित्ताने पट्टण कोडोलीमध्ये पण बसस्थानकाच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शिवप्रेमींनी बसवला. पहाटे तीन वाजता शिवभक्तांनी शिवरायांचा चबुतऱ्यासह पूर्णाकृती पुतळा बसवला. कोणतीही परवानगी न घेता हा पुतळा बसवल्यामुळे पोलिसांनी तो हटवण्याचा आदेश दिला आणि यावेळी परिसरात काही काळ तणावाचं वातावरण झालंय. प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी घटनास्थळी भेट दिली. परवानगी घेऊन पुतळा बसवा असं आवाहन त्यांनी शिवप्रेमींना केलंय. शिवभक्तांनी परवानगी न घेता पुतळा उभारल्यामुळे पोलिसांनी विरोध दर्शवलाय. त्यानंतर परिसरात तणाव वाढलाय. इचलकरंजीजवळील पट्टण कोडोली येथे जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून शिवसैनिक आक्रमक झाले. बेकायदेशीर पुतळा बसवल्याप्रकरणी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले. संपूर्ण परवानगी घेऊनच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवावा असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे, तर पुतळा बसवण्यावर शिवसैनिक ठाम आहेत. त्यामुळे पट्टण कोडोलीत तणाव, चित्रीकरणास केली बंदी.
पट्टणकोडोली गावामध्ये पाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याला प्रशासनाचा विरोध, कारण आमच्याकडे परवानगी नाही असं त्यांनी कारण सांगितलं आणि विरोध केला. त्या विरोधातून हे काढून घेण्याचा प्रयत्न त्यांचा आज झाला. तीस तारीखसुद्धा त्यांनी विरोध केला, आजसुद्धा विरोध केला. पण या दरम्यान मुरलीधर जाधव साहेब शिंदे साहेबांच्या संपर्कात असल्यामुळे शिंदे साहेबांनी फोन दूरध्वनीद्वारे आपण कळवलं की मूर्ती काढून घेऊ नका, प्रशासकीय जे प्र परवानगी आहेत त्या पूर्ण करून मूर्तीची भव्य दिव्य असा सोहळा पट्टणकोडोली गावामध्ये साजरा करा. आणि येत्या काही दिवसातच पट्टणकोडोली गावामार्फत शिवाजी महाराजांच्या प परवानगी घेऊन, पुतळ्याची परवानगी घेऊन सर्व गावामध्ये हा सोहळा आम्ही उत्साहात साजरा करू.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.